आज आपले कोल्हापुरातून शेतकरी तुमच्या शब्दावर आले, मान्य आहे आम्हाला. तुम्ही पण डायरेक्ट आमच्या दावणीवर आणल्या. तुम्हाला माहिती आहे, क्वालिटीचा माल फक्त अनिल वैरागर कडेच भेटतो.
पाहिजे. अहो, हे नावावरच चाललंय.
नावावर चाललं. आणि सगळ्यात महत्वाचं, चार टॉपच्या गाभण वस्तू त्यांनी पसंत केलेल्या आहेत.
हो हो 4-4 महिन्याचे आहेत ना, 4-4 महिने.
सिलेक्टेड माल आहे. दोन कालवडी 5-5 महिन्याच्या आणि दोन कालवडी 4-4 महिन्याच्या, अशा एकूण चार कालवडींची खरेदी. तर त्यांना मोठ्या जोड्याचे मी 1.5 सांगितले होते आणि लहान्या जोड्याचे 1,30,000 सांगितले होते.
तुम्ही कसं बोला, हे काय नाही, हे चारीचे चारी 55च्या भावाने दिल्या.
हा हा अहो शेठ, नाही नाही पडतील का?
मारा मारा मारा
अहो नाही, या मोठ्या, अहो या दोन कालवडीच लय रुपयाचे आहेत. ऐका ऐका ऐका, नाही नाही म्हणा नाही, या दोन कारवडीच कम से कम हे 1,40,000च्या कारवडी.
मारा, काय नका बोलू, मारा मारा.
दारा पासारा सोडून द्या, बोला. हे नोट बदला, ही नोट काय कामाची नाही, नोट बदला ही दारा व्यवहाराची नोट घ्या.
बरं, या दोन नोटचा विषय सोडव.
चला जाऊ दे, मरू द्या.
हा बंडल घ्या, बंडल घ्या.
हा जाऊ द्या बंडल ठेवा, उजवा उजवा हात सगळं ठेवा.
या दोन, या दोन तुम्ही बोलू नका, तुम्ही बोलू नका. या दोन 60च्या भावाने आता मारा.
या दोन 60च्या आणि त्या दोन
हा 60च्या भावाने, 55च्या भावाने मारा.
दाखवा. चारीची चारी वाघिणी.
नाच खोळा पिल्ल.
अशा वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो, कोणाच्या काम नाही ते. चारी वस्तू दाखवा. शेतकरी मित्राचा परिचय घ्या. इकडून या. हे किती आहेत? चलो माझा परिचय इकडे.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज लोणी मार्केटमध्ये अशा प्रकारची आपल्या अनिलशेठ वैरागर यांची विक्री झालेली आहे. तर या चार टॉपच्या एकदम नाथखोळा पिल्ल आज अनिल शेटने आपले कोल्हापूर येथील शेतकरी यांना या चार टॉपच्या क्वालिटीच्या कारवडी दिलेल्या आहे.
चला चला चला.
तर आपण शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया. शेठ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
घ्या आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, आपला एकदा परिचय सांगा.
माझं नाव ओमकार पाटील.
ओमकार पाटील.
पाटील साहेब.
हां, मी कोल्हापूरहून आलेलो आहे.
हा,
कोल्हापूर,
हां, तालुका जिल्हा?
गाव कोणतं?
तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर.
हां,
तर आपले कोल्हापूर जिल्ह्यातील दादा नाव काय?
ओमकार पाटील.
ओमकार पाटील साहेब आणि तसे त्यांचे सहकारी. दादा तुमचं नाव सांगा.
महेश सोलापुरे.
महेश महेश कोल्हापुरे, हे दोन महेश सोलापुरे असे दोन युवा उद्योजक आपल्या लोणी मार्केटमध्ये आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक अमीन शेठ यांच्या थ्रूने आज आपले शेतकरी मित्र आले होते ना.
सोलापुरे. सोलापुरे.
अमीन शेठनी एकदम टॉप क्वालिटीच्या एकूण चार हत्यार आपल्या दावणीचे पीस दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
काय घेऊया शेठ, एकच नंबर नाथखोळा पिल्ला.
अशा एकच नंबर क्वालिटीच्या दाखवा चारी पण. अशा अशा एक नंबर क्वालिटीच्या दोन कालोडी 5-5 महिन्याच्या आणि दोन कालोडी 4-4 महिन्याच्या आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत.
आम्ही लाईव्ह व्यवहार तर बघितलेलाच आहे, तरी सुद्धा आपल्या शेतकरी मित्रांना त्यांचे व्यवहार किती रुपयात झाला ते सांगा.
हो, आम्ही शेटला विचारा, दोन कालोडी काय रेंजला घेतल्या?
दोन या मोठाल्या दोन 60च्या भावानं आणि 20,000 आणि दुसरे 55च्या भावाने 1,10,000.
दोन कारवडी 1,20,000ला, 60,000 रुपयाच्या प्रतिनगाने.
एक जोडा 1,10,000ला, एक जोडा 1,20,000ला, अशा 2,30,000 रुपयाला आम्ही टॉपच्या चार वाघिणी आमचे मार्गदर्शक अमीन शेख यांच्या शब्दाला मान देऊन, आम्ही अमीन शेठच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या चार वाघिणी दिलेल्या आहेत.
शेठ, बरोबर? पाटील साहेब, बरोबर आहे का?
बरं पाटील साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? एकदा एक 10चा जोडा दाखवा आणि एक 20चा जोडा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या किती किती महिन्याच्या शेठ लहान या दोन कारवडी 1,10,000 रुपये किमतीचे.
हे चार चारचे दोन्ही दाखवा आणि
या दोन्ही कारवडी 4-4 महिन्याच्या कारवडी एकदम क्वालिटीला सुपर आहेत, नाथ खोळा आहेत आणि मुळात म्हणजे या कारवडी अनिल शेठचे आहेत. तर बघू शकतात, हा जोडा 1,10,000 रुपयाला यांची विक्री झालेली आहे, शेठने दिलेले आहेत आपल्या.
पुढचा जोडा दाखवा.
कारवडी पण एकदम खतरनाक आहेत आणि त्याचप्रमाणे हा जोडा 1,20,000चा.
मागून आणा हिला इकडून.
तर हा जोडा बघू शकतात मित्रांनो, हा जोडा जर तुम्हाला जर गाडीत न्यायचा ठरला ना, ह्या जोड्याला तुम्हाला एक तर 4-7 किंवा मग पिकअपच गाडी करावं लागेल, कारण की कारवडीला हाईटच तेवढी आहे.
कालोडी हत्तीचे डायरेक्ट संपूर्ण मार्केटचं नाक घेऊन चाललेले आहेत आज आपले शेतकरी.
शेठ, एक मिनिट पुढं थांबा बरं त्यांच्या.
मापा मापा माप म्हणजे माझ्या डोक्याच्या मापाचं कारवडी आहेत.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अनिल शेठच्या डोक्याला लागते ना अशा कारवडी.
वस्तू म्हणजे एकदम ब्रँडेड आहेत, नाथखोळा वस्तू.
1,21,000, 1,20,000 रुपयाला या दोन कारवडी.
या दोन 5-5 महिन्याच्या, ही कालोड दाखवा.
किती किती महिन्याच्या? किती किती महिन्याच्या?
या दोन आहेत ना अलीकडच्या 5-5 महिन्याच्या
बघा मित्रांनो, नाथ खोळा पिल्ल येतं आणि सुपर माल, एकदम गॅरंटेड माल.
नाथखोळा वाघिणी आहेत. हे पण पीस दाखवा.
तर अशा प्रकारे व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
तर आता ह्या अशा पद्धतीत आम्ही शेठच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या चार वाघिणी आज आपल्या कोल्हापूरमध्ये रवाना होत आहेत.
तर
आणि पाटील साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? आणि सगळ्यात महत्वाचं, आपण जी किंमत झाली ती शेतकरी मित्रांना सांगितली का काही जास्त कमी जास्त सांगितली?
नाही नाही, झालेली किंमतच सांगितली.
झालेली किंमत तीच सांगितली. सोलापुरे साहेब, बरोबर आहे ना? सगळा व्यवहार पारदर्शक आहे ना? तर पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने एकूण टॉपच्या चार वाघिणी आज आपल्या दोन युवा शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या आहेत. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
आणि पाटील साहेब, पाटील साहेब,
मारू कालोडीला ताप, मारू कालोडीला ताप. तर पाहू शकता मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. तुम्ही ताप आणा एक नंबर बसू. हो सोलापूर साहेब, एक म्हणा, एक, दोन, दोन, तीन, चार, चार. ओके, वर बोट करा. ओके,
कसा वाटला व्यवहार?
भारी वाटलं, एक नंबर, एक नंबर.
व्यवहार एकदम पार.
तुमच्या कोल्हापुरी भाषेत विषय?
विषय हार्ड हार्ड हार्ड.
विषय हार्ड.
हा.
<laughs> ओके, विषय हार्ड. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीत या टॉपच्या एकूण चार कालोडी आज आपले कोल्हापुरातील शेतकरी पाटील साहेब या आपल्या युवा उद्योजक शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवले आहेत. आणि संपूर्ण कालोडी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. एकच नंबर टॉपचा एकूण हे दोन जोडे म्हणजे चार कालोडी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवलेले आहे.